नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे अक्षय तृतीया, तुम्हाला अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा दिवस मेन महत्त्वाचा आहे, कारण का या दिवशी प्रभू रामचंद्र यांनी आपले वडिलांचे पिंडदान आपल्या palghar जिल्हा वाढवण गावाजवळ जे पवित्र स्थान आहे समुद्राजवळ त्या ठिकाणी केलेलं. आणि आता आपण या ठिकाणी उभे आहोत. आपण पाहू शकता इथे पूर्ण बहुतेक इकडची लोक इकडे पिंडदान करण्यासाठी येतात. म्हणजे maharashtra मधली सांगा, गुजरातमधली सांगा, लांबून लांबून इकडे लोक येतात. आणि इथून 3 किलोमीटर अंतरावर श्रीरामचंद्र यांनी आपल्या वडिलांचे पिंडदान केलेले आणि ती ही जागा आहे. हे बघा, इकडे पाट्या लावलेल्या आहेत पूर्ण. आणि तिकडे भाऊ आहे, आपण त्यांना विचारूया. आपल्याला भाऊ भेटलेले आहेत, आपण यांना विचारूया इकडचे काय थोडीफार आपल्याला माहिती भेटेल. हे कसं काय इकडे shankhodhar म्हणून का नाव प्रसिद्ध आहे याचं?
हे वाढवण गावामध्ये shankhodhar हे प्रसिद्ध आहे. इथे गावागावचे लांब लांबचे पण इथे दशपिंड पडायला येतात.
हो,
प्रभू रामचंद्र म्हणजे त्यांच्या वडिलाचं वाढवण गावी इथे दशरथ तिकडे दशपिंड झालेलं आहे.
दशरथ राजांच्या इकडेच झालेलं. हो,
आणि 2016ला पण आमची आई नर्मदा दत्तात्रय तामोरे ही चिंचणी गावची राहणारी, जेव्हा ऑफ झाले तेव्हा पण आम्ही आमच्या आईचं दशपिंड इथेच केलेलं आहे. ते आमच्या आईची पाटी आम्ही लावलेली आहे इथे. आज 2016पासून लावलेले, 8 वर्षापासून समुद्राची भरती येते, भरतीने पण हे पाट्या काही वाहून जातात, पण ही आमच्या आईची पाटी अजून परत जशीची तशी राहिलेली आहे.
या जागेला shankhodhar असं का नाव पडलेलं आहे आपण यांच्याकडून जाणून घेऊया. या जागेला असं shankhodhar असं नाव का पडलेलं आहे?
तिकडे श्रीरामाच्या वडिलाचं दशपिंड पडलेलं आहे दशरथ राजाचं, आणि तिथे दशपिंड पडल्यानंतर पण तिकडे shankh पण जिवंत सापडतात, म्हणून ते तिकडे शंका तिकडे त्या जागेला shankhodhar असं नाव पडलेलं आहे, सिद्ध झालेलं आहे.
आणि तिकडे ते मेन जागा आहे, तिकडे पूर्ण दगडाला केस चिटकलेले आहे रामाचे.
श्रीरामाने तिकडे त्याच्या वडिलाचं जे दशक्रिया केलेली आहे ना, त्याचे जिवंत अजून परत केस असं दिसलेलं लोक सांगतात, आणि ते आम्ही पाहिलेलं पण आहे कधी कधी जाऊन.
आणि एक
अक्षय तृतीया हा एकच दिवस असा असतो की त्या दिवशी पाण्याची बोटी जास्त वाहत जाते,
म्हणजे पूर्ण त्या बाजूचं कोरडं पडते, नाहीतर 365 दिवसापैकी एकच दिवस आहे वर्षामध्ये, तो म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी.
हा कोरडं पडते. एकच दिवस अक्षय तृतीया. आणि बोटे पण dahanu गावचे बोटे पण तिथे येतात, लोक भरपूर येतात.
त्याच दिवशी dahanu आणि वरोरवरून बोटी जातात, इकडून चालत जाता नाहीत कारण का पाण्याची पातळी जास्त असल्यामुळे.
जाता नाही, पाण्याची पातळी जास्त असते त्यामुळे जाता येत नाही. 3 किलोमीटर परिसर आहे आणि सकाळी पहाटे 5 वाजता जावं लागते तिकडे.
तिकडे असं सांगतात की सकाळीच जायला लागते आपल्याला. तिथे जाण्यासाठी dahanu आणि वरोरवरून बोटी जातात आणि इकडून तुम्हाला चालत जायला कठीण आहे, कारण का पाण्याची पातळी भरपूर असल्यामुळे पहिल्याची लोक जायचे, कारण का इथून 1-2 तास लागायचे जाण्यासाठी. पण बहुतेक लोक बोटीने गेलेले आहेत वरोर आणि dahanu वरून. त्यांच्याकडून जर आपल्याला व्हिडिओ भेटले तर मी तुम्हाला त्या व्हिडिओ मार्फत दाखवायचा प्रयत्न करेल. तिथे शंकरांनी दसपिंडी केलेले, ते केस पडलेले आहेत, ते दगडाला चिटकलेले आहेत, ते शंकराची पिंड आणि जिवंत shankh दाखवायचा मी प्रयत्न नक्की करेल. आपल्याला हे काका भेटलेले आहेत आणि हे त्या ठिकाणी दर्शन करून आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया तिकडचा काय अनुभव आहे. तुम्ही तिकडे जाऊन आले, दर्शन करून आले?
हो, आज अक्षय तृतीयेचा शुभ दिन आहे.
हा.
दरवर्षी आम्ही ह्या वेळेला ह्याच रस्त्याने इथे येतो, पण जिथे स्थान आहे तिथेपासून अर्धा किलोमीटर अलीकडे थांबून ते स्थान आपल्याला बघता येते. जर पाणी सुकलं तर माणूस कमरेएवढ्या पाण्यातनं पुढे चालत जाऊ शकतो, पण इथनं शक्य नाही. पण ते स्थान आपल्याला स्पष्ट दिसत असतं. धाकटी dahanu चे लोक आणि वरोडचे लोक बोटी घेऊन आणि त्यासोबत छोट्या होड्या घेऊन जागेवर येऊन उतरतात आणि तिथल्या स्थानाचं दर्शन घेऊन परततात. साधारण 1.5 ते 2 तासाचा पिरियड आपल्याला मिळतो तिथे जाण्याकरता. तर त्या वेळेत आपल्याला परतावं लागतं. आता अर्धा ते 1 तासाने भरती चालू होईल, त्याच्या आधी आम्ही आता निघतोय.
आधी तुम्ही तिकडे जाऊन काय बघितलं ते नक्की आम्हाला सांगा.
जे पुरातन काळापासून शंखोदराचं स्थान आहे, इथल्या स्थानिक लोकांच्या दृष्टीने फार पवित्र स्थान मानलं जाते ते. तर तो आताच बघून घ्यावा म्हणून आज आम्ही खास करून आलेलो आहोत. नंतर तिथे जायला मिळेल की नाही त्याबद्दल शंका आहे सगळ्यांना, त्यामुळे आज आम्ही पुन्हा जाऊ.
बरोबर.
4 वर्षापूर्वी.
असं स्थान आहे. श्रीरामाने त्याच्या वडिलांना दशरथ राजाचं Pind dan इथे केलं होतं.
आणि ते स्थान असं आहे, दशरथ राजाचं Pind dan.
ना त्याला बोल.
प्रभू रामाने दशरथ राजाचं Pind dan केलं होतं इकडे, तर ते स्थान हे मानलं जातं आणि तशी आख्यायिका आहे.
आणि ते shankh वगैरे असते, ते विष्णू shankh.
तुम्ही एवढी माहिती दिल्याबद्दल तुमचा धन्यवाद काका. मित्रांनो, हे भरपूर लांब आहे, अजून तरी आपल्याला अर्धा किलोमीटर अंतरावर आहे आणि इकडून जाता जाता भरती येईल आणि पूर्ण पाणी भरलं जाते, मग तिकडून येताना कठीणच असते येण्यासाठी. म्हणून कोणीही येताना इथे ज्याला अनुभव आहे त्याच्या बरोबरच या, कारण का एकटे कधी येऊ नका. भरपूर आतमध्ये आहे, पाणी भरल्यानंतर इथे बुडण्याचे चान्सेस आहेत, असे भरपूर केस झालेले आहे इकडे, आणि कधी एकटे येऊ नका. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इकडेच संपूया आणि भेटूया एक पुढील व्हिडिओमध्ये. हा शंखोदरचा व्हिडिओ जो आहे तुम्हाला मी थोडक्यात दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तिकडे जाण्याचा मी प्रयत्न पुढच्या वर्षी करेलच, कारण का तिकडे जाण्यासाठी dahanu नाही तर वरोरवरून बोटीने जावं लागतं, ते आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण वाढवण गावाजवळच आलेलो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि कमेंटमध्ये नक्की जय श्रीराम लिहा. जय श्रीराम, जय बजरंगबली.